तर मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर सकाळचे 6:30 वाजले आणि आलो चिंबोरा पकडायला, सोबत वरून आहे. तर आपण आज जास्त नाही फग घेऊन आलो, 10च फग घेऊन आलोय. कारण बघू आज किती चिंबोऱ्या भेटतात. ज्या काही चिंबोऱ्या भेटतील त्या बघायला भेटतील तुम्हाला व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओचा आनंद घेत राहा. आपण डायरेक्ट आता आहे ना डोकच्या बिकच्या बांधून घेताना दाखवत नाही, भरपूर वेळा दाखवलाय, डायरेक्ट फग उठवताना भेटू. तर चला कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये, बघू किती चिंबोऱ्या भेटतात. तर बघू शकता मित्रांनो, आपल्याला छोटा खारपे आलाय, मस्त आहे बघा. खारपे आला पहिलेच बघायला, मस्त बोनी झाली. पण ह्यो घेऊन फायदा नाही, या जे आहे ना लगेच शिंगर बिंगर मारतान, पण घेऊन फायदा नाही. तर ह्यो दुसरा पग आहे, बघू काय आली आली, मस्त आली बघा, मीडियम साईजची मस्त आहे बघा मंडळी. कुर्ली आली दुसऱ्या भागाला, पहिले भागाला खारपे आलता तो दिला सोडून, बारका होता तो, त्याला आपण घेतला ना तरी त्याचा शिंगर बिंगर मारतात. पण ही बघा मस्त चिंबोरी भेटली आपल्याला मीडियम साईजची, पण काली काली आहे, आरामची चिंबोरी आहे.
हा.
मंडळी आली बघा कुर्ली, आणि मीडियम साईजची आहे, भरलेली नाही कुर्ली. तुम्हाला वाटत असेल भरलेली आहे म्हणून, तर मी दाखव नीट भरलेले आहे का नाही कमेंट मध्ये सांगा. बाबा आवडी मोठी आवडी बघा किती मोठी आली, लई छोटी सोडून देऊ आपण. बघा आता कशी पळेल बघा. जा.
भाई
गेले असते आता. यार पाटला आहे नशीब <laughs> गेले असते. मग कुठे जातस? आधी जेवढी मुश्किलशी आली या गुतलं ना. हा हे बघा मस्त आहे ना वरून बाई, कुर्ली आहे. सकाळ सकाळ असंच काडीवर जायला लागतंय. टांगे कुर्ली पडकी चिंबोरी आहे बघा, मोठी आहे, काय बोलू मोठी आहे, मस्त आहे, पण मीडियम साईजची आली. आरामची चिंबोरी एकदम बेस्ट खायला वरून बाई. बघा कशी आहे, कडक आहे ना वरून बाई. आली आली मस्त काली आली, मीडियम साईजची, मस्त आहे वरून बाई, खायला बेस्ट आहे रे. Best in the best चिंबोरी.
आली. बघा डांग्याला आहे, मस्त आहे, पोकाला आहे, पण पोकाला वरून बाई. 100% पोकाला आहे. कडक ना वरून बाई?
कडक कडक.
अरे काय नुसतं पाय बस. त्याला आली तर 100% मोठी येईल बघा. काय बोलू, मोठी येईल बाबा. बाबा भरलेली कुर्ली आली. काम 25 नाही वरून बाय?
मग काय?
बघा मंडळी, भरलेली कुर्ली आली मस्त. कामच 25 झालाय, 25 नाही 26 झालाय कामाच. कडक ना वरून बाय? कसे कुर्ली? काम 25, 26, 26, 25 काढून देतो, 26 घेतो होता. बघ वरून बाय.
हा.
काय करू वरून बाय, जांगाट करू का?
कार कार.
आला बघ जांगाट. आला जांगाट.
काय आला?
एकच आली. नवराला बायको नेली. हे मस्त आहे चिंबोरी, बेस्ट आहे रे, बेस्ट चिंबोरी, बेस्ट, सर्वात बेस्ट. ये डांग्या कुर्ली आली, मीडियम साईजची आली.
काय आली?
काय मस्त आहे बाबा. तर मंडळी तर आली ना 100% मोठी चिंबोरी येईल. तर मंडळी बघू शकता पाऊस चालू झालाय, मस्त भिजलो अख्खा. तर चिखला मागतो आपण रोजचा, बघू काय येते की नाही याला. आली वाटतं. पाला आलाय पाला, फुकाट गेला. आली. बघा लाल डांग्याला आहे, कसा आहे लाल लाल, प्युअर लाल आहे, खतरनाक ना वरून बाय?
अरे बॅटरी लो.
25 का काम?
25 25.
26 का काम?
26 नाही.
हे बघा कसा आलाय लाल लाल, डोकची काटे आता पण. अरे बाबा सोड, आलाच आमचे झाले. इथं आली ना 100% मोठी चिंबोरी याला. हा मस्त आली, मोठी नाही आली, बरे बेस्ट आहे, बेस्ट.
कसली मोठी आहे?
आली आली बाबा मोठी काप्या डांग्या कुर्ली बाबा बाबा बाबा. इकडे वरून बाई कशी कुर्ली आली बघ, काम 25 कुर्ली गाईच. मंडळी बघा मस्त मोठी कुर्ली आली एकदम रठ्ठी, कामच फिट झालाय ना वरून बाई. ही बघा कधी मोठी आली. कसा आहे वरून बाई काम 25 ना? ही बघा मस्त आली बघ. आली आली वरून बाई दोन.
आण आण.
चालू केली का?
हा.
तर आलेले आहेत दोन चिंबोऱ्या. कशा आहेत दोन?
मस्त.
दोन्ही मीडियम साईजच्या कुर्ली डांग्या आहे. नाही दोन्ही बायका आहेत, दोन्ही कुर्ल्या. काम 25, 26 झालंय काम. हे बघ दोन्ही कुर्ले आहेत बघा, तुम्हाला दाखवतो. ओके मंडळी इथं चाललोय मी, आली ना तुम्हाला सांगतो लगेच. जाम गाचकटे.
जुनी जाणती चिंबोरी आलेली आहेत मंडळी, बघू शकता एकदम जुनी चिंबोरी आहे.
जुनी.
म्हणजे ही लय दिवसापासून इथंच होते, महिना महिन्यापासून इथंच होते. आली तर लाल टांग्या घेऊन कुर्ली आली बघ, लाल येईन बघ, लाल लाल. तुला काय बोललो, लाल येईन लाल. लालच आली ना शेवटीला. का काली आहे?
लाल आहे.
काली आहे भावा, बघ नीट.
काली आहे का?
लाल आहे बघ नीट.
अरे.
<laughs> बघा मंडळी मस्त आली. जा बाबा आतमध्ये. आली आली कुर्ली आली बाबा बाबा, भरलेली आली बा.
ए.
आता चावली असती, काम काढलं असतं काम. बघ कशी आहे भरलेली, एकदम पॉवरफुल कुर्ली आली. काम फुल फिट नाही वरून बाय.
पावसान भाई. पावसान कॅमेरा पण ब्लर होतोय थोडा थोडा.
चालते चालते. बघा मस्त कुर्ली आली. बघा डायरेक्ट पिशवीन टाकून घेतो आपले.
डायरेक्ट.
डायरेक्ट बाबा. तर मंडळी जेवढ्या आपण चिंबोऱ्या पकडल्या ना त्या सर्व बांधून घेतल्या बघा. वरून बाई इकडं जवळ कॅमेरा. हे बघा आज जरा मस्त भेटल्या चिंबोऱ्या. आणि एक टोपली भरली, अर्धी भरली आपली. बघा फकबीक मस्त जुलून घेतल्यात. तर मित्रांनो आज बघितल्या ना आपण किती चिंबोऱ्या पकडल्या, सर्व तुम्हाला दाखवल्या. तर तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडली व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला नवे असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये भेटत राहतो. Bye bye.